सो सांगलीकर, मी आता आली आहे मारुती रोडवर. अहो, रक्षाबंधन येतो, त्यानिमित्त इथं बरेच स्टॉल लागले. माझ्या भावासाठी काही राख्या घ्यायच्या आहेत, म्हणलं तुमच्यासोबत सगळा मारुती रोड व्यवस्थित एक्सप्लोअर करूया. चला. Doraemon, Pokemon, Shinchan, Tom and Jerry असल्या पण काय काय राख्या आहेत, मस्त आहेत. मारुती रोडला पायल शूमार्टच्या समोर हा स्टॉल आहे. घ्यावी का काय करावं? ही गणपती बाप्पावाली राखी मी खरेदी केली आहे. अं, गायत्री बॅग वैभवलक्ष्मी शेजारी हे शॉप आहे, नक्की विजिट करा. त्यानंतर मी गेले एका शॉपमध्ये जे कम्पॅरेटिव्हली मोठं होतं, व्हरायटी पण भरपूर होती आणि या ऑक्सिडाईज गोल्डन प्लस थोड्या लक्झरियस अशा छान छान राख्या मला बघायला मिळाल्या. छावा, श्रीकृष्ण, स्वामी समर्थ अशा अनेक छान छान राख्या मला बघायला मिळाल्या. सो माझी खरेदी झालेली आहे, मला राख्या आवडलेल्या आहेत. आपला बालाजी मंदिरचा जो चौक आहे, सांगली चर्च वगैरे, तिथंच हे साळुंखे राखी सेंटर म्हणून शॉप आहे, तिथनं मी खरेदी केली. दोन अतिशय सुंदर राख्या मी घेतल्या आणि व्हरायटी तर भरपूर बघायला मिळाली. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट ब्लॉग लवकरच आणते.